आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ईस्टर संडे आज सर्वत्र भक्तिभावात साजरा करण्यात येत असून प्रेषित येशूंच्या पुनर पुनरुत्थाच्या स्मरणार्थ सर्वत्र चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा, धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईस्टर संडे निमित्त जनतेला शुभेच्छा दिल्यात. येशू ख्रिस्तांचा संदेश मानवजातीला प्रेम आणि त्यागाच्या मार्गावर नेण्या चालण्याची प्रेरणा देतो असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्या व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनविरोधात सुरू असलेल्या युद्धादरम्यान ईस्टरनिमित्त तीस तासांच्या युद्धविरामाची घोषणा केली. युक्रेनियनही याचं अनुकरण करेल अशी अपेक्षा असल्याचं पुतीन यांनी म्हटलं आहे. या युद्धविरामातून युक्रेनलाही युद्धविराम हवा आहे की नाही हे रशियाला ठरवता येईल असं त्यांनी म्हटलं. दरम्यान युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी हा युद्धविराम तीस दिवसांपर्यंत वाढवावा अशी मागणी केली आहे. शिक्षणाचा संबंध जसा ज्ञानाशी असून आपल्याला असलेल्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी होत असेल तर त्याचं महत्त्व अधिक वाढतं. त्या दृष्टीनं लोकांचं दैनंदिन जगणं सुसह्य करणारं शिक्षण देणं आता काळाची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय शैक्षणिक परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी केलं. विश्व मराठी साहित्य संमेलना संमेलनात दिला जाणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यावर्षीपासून दहा लाख रुपये केली जाणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केली. रत्नागिरी तालुक्यातील मालगुंड हे पुस्तकाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलं असून मालगुंडच्या कवी केशवसूत स्मारकाच्या नूतनीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही त्यांनी केली. नागपूर मनपाच्या भांडेवाडी इथल्या नागरी घनकचरा प्रक्रिया प्र प्रकल्पाला काल दुपारच्या सुमारास लागलेल्या आगीला विझवण्याचं काम आज दुसऱ्या दिवशी सुरूच असून आग आटोक्यात आली असली तरी देखील परिसरातून धूर निघणं सुरू आहे. पाण्याचा मारा अजूनही सुरूच आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात आदिवासी अध्ययन केंद्र सुरू करण्यात येत असून विद्यापीठाचा अधिसभा सदस्य मंजुरी मयुरी जवंजाळ यांनी याबाबतचा प्रस्ताव ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या सिनेट बैठकीत मांडला. सतरा एप्रिल रोजी राज्य सरकारनं शासन निर्णय काढून यास मान्यता दिली. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अभ्यास तसंच संशोधनासाठी हे केंद्र प्रभावी ठरेल. प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नागपूरमध्ये सर्वाधिक कमाल तापमान चौवेचाळीस पूर्णांक चार आणि सर्वात कमी किमान तापमान गडचिरोलीमध्ये तेवीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. याबरोबरच हे ठा ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.